राजगृह मुंबईला ज्यांचं जे घर होतं राजगृह नावाचं, त्या राजगृहामध्ये पन्नास हजार पुस्तकं होती आणि जगातल्या वैयक्तिक कुणाकडे एवढी पुस्तकं असणारा एकमेव माणूस होता तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तेवढी पुस्तकं वैयक्तिक कुणाच्या मालकीची फक्त एकट्याची होती, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचं कारण असं आहे, बाबासाहेब आंबेडकरांची वैयक्तिक स्वतःची लायब्ररी होती, स्वतःची पन्नास हजार पुस्तकं होती आणि या पुस्तकांना ते म्हणायचे की बेलीपानं जर एखाद्या माझ्या पुस्तकाला हात लावला तर त्याला गोळी घालीन, मी हिंसा करेन, मी त्याचा खून करेन, पण मी पुस्तकाला हात लावू देणार नाही. बाबासाहेब हिंसक व्हायचे पण पुस्तकाला हात लावू द्यायचे नाही. मुद्दाम समोर पुस्तक आहे म्हणून मी पुस्तकासंदर्भात बोलतोय. बाबासाहेब म्हणाले की पुस्तक वाचला तरच तुम्ही जगू शकणार आहे, वाचू शकणार आहे, अन्यथा तुमच्या जगण्याला व्यर्थ, तुमचा अर्थच काही नाही आहे. कारण पुस्तकच तुम्हाला सगळं काही शिकवणार आहे. जे काही आहे ते पुस्तकात आहे. बाबासाहेबांनी सगळं शिकलं ते कशातून? बाबासाहेबांनी shudrapurvikonhote लिहिलं हा पुस्तक, हू वेर शूद्रास, हे पुस्तक बाबासाहेबांनी लिहिलं. आणि बाबासाहेबांनी जेव्हा हे पुस्तक लिहिलं तेव्हा कळायला लागलं की किती जाती आहेत आणि शूद्र पूर्वी कोण होते. हे शूद्र ज्याला शेवटची जात म्हणून गणली गेली, या व्यक्ती या देशातली लढवय्या जमात होती आणि लढवय्या जमातीला इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेनं, इथल्या इथल्या ब्राह्मणी संस्कृतीनं शूद्र म्हणून सगळ्यात शेवटी टाकलं आणि ती जमात सगळ्यांची सेवा करणारी जमात झाली. पण हे शूद्र एकेकाळी हातात तलवार घेऊन रक्षण करणारी जमात होती. ही भूमिका बाबासाहेब हू वेर शूद्राजमध्ये बाबासाहेब सांगतात. बाबासाहेबांनी अनेक पुस्तकं लिहिली, त्या ग्रंथाचा भांडवल आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. जोपर्यंत आपण बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपण घेणार आहात, त्या अनुयायांना आपलं पहिलं त्यांचं वचन आहे की त्यांची पुस्तकं आपण वाचली पाहिजे. बाबासाहेबांना जर आपण स्वीकारणार असू तर एका बाजूला बाबासाहेब, दुसऱ्या बाजूला हनुमान, एका बाजूला बाबासाहेब, दुसऱ्या बाजूला गणपती, एका बाजूला बाबासाहेब, तिसऱ्या बाजूला कुठली यल्लमा, हे चालत नाही. बाबासाहेबांच्या धर्मामध्ये चालत नाही. जर तुम्हाला खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा अनुयायी व्हायचं असेल तर बाबासाहेबांनी सांगितलेला विचारच तुम्हाला या जगामध्ये तारू शकतो, अन्यथा कुणी तारू शकत नाही. बाबासाहेबांनी panchashil सांगितली, त्या पंचशिलामध्ये तरुणांना सांगितलं मी व्यसन करणार नाही, मी चोरी करणार नाही. त्या पंचशिलेमध्ये हे आहे सगळं, त्या पाली भाषेत आहे पण त्याचा मराठी अर्थ आहे मी दारू पिणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी इतर स्त्रीकडे वाकड्या नजरेनं बघणार नाही. हे जर बाबासाहेब आणि त्यांची एकूण जर विचार सांगत असतील तर हे आम्हाला बाबासाहेबांना जर आम्हाला मान्य असेल तर त्यांचे विचार आपल्याला स्वीकारावे लागतील. मी जर तंबाखू खात असेल, मी जर दारू पित असेल तर तुम्हाला सांगण्याचा मला अधिकार नाही. मी माझ्या मित्रांना काल सांगितलं की मी इयत्ता अकरावीमध्ये असताना पहिल्यांदा सगळ्या समाजातले देव माझ्या गावातले गोळा केले, देव सगळे एकत्र केले, असा समाज मंदिरासमोर ढीग झाला होता, त्यात सगळे सगळे देव मी फोडलेले.
सगळे पितळेचे सगळ्या त्या जोगत्यांचे देव सगळे फोडून काढले. सगळ्या तरुण पोरांना, माझ्या एवढ्या वयाच्या पोरांना एकत्र केलं, सगळे देव मी फोडले. त्या देव सगळी फोडलेल्याची विकली, ते पितळेचे देव सगळे विकले, त्याची स्टीलची भांडी जाऊन जर्मनची भांडी घेतली आणि समाजाला ताटं वाट्या घेऊन जी पत्रावळ्यामध्ये जेवत होती ती चांगल्या ताटामध्ये जेवायला लागली. लोकांनी शिव्याशाप दिला, बायकांनी हातं मोडली, हात बोटं मोडली माझ्या नावानं. सगळी म्हणायला लागली तुझं वाटोळं होणार, सगळं होणार. आणि वाटोळं झालं माझं. मला या मिरज कॉलेजमध्ये नोकरी लागली, तीन लाख पगार घेतो आज मी महिन्याला. देवानं वाटोळं केलं माझं. आणि आज जेव्हा मी माझ्या गावात जातो तेव्हा पुन्हा मी जयंतीला जातो, सांगतो देवानं माझं वाटोळं केलं म्हणून मला तीन लाखाची नोकरी लागली. मी देव गोळा केले, इस्कुटून टाकले. तुम्ही पण आत्ता असतील तर विस्कटा म्हणजे तुमच्या पोरांना नोकरी लागतील, त्याशिवाय लागणार नाही. जोपर्यंत सगळे हागंदारीत तुम्ही देव फेकणार, बाबासाहेबांनी हागंदारीत फेकले, पुन्हा तुम्ही आणि ते धरून आणलेले. हे जोपर्यंत तुम्ही त्याच्यावर आघात करत नाही तोपर्यंत तुमचं सुख नाही, तुमचं कल्याण नाही, तुमचं तुमच्या जीवनामध्ये यश मिळणार नाही. पुन्हा मी क्रांती केली, मी तिथं धम्म परिषदा घेतल्या माझ्या गावामध्ये. माझ्या माझ्या मिसेसला पण नोकरी लागली, ती पण माझ्या एवढा पगार घेते, ती प्राध्यापक म्हणून आहे. माझी मुलगी डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर व्हायला, माझं वाटोळं झालं सगळं देवानं केलं. जेव्हा जेव्हा मी इथल्या आंबेडकरी विचाराचा विचार सांगतो आणि जेव्हा इथल्या देवाधर्मांच्या वतीने इथल्या सगळ्या इथल्या व्यवस्थेवर आघात करतो तेव्हा तेव्हा मला एक नवी प्रेरणा मिळते आणि नवीन काहीतरी माझं सुख नावाची गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये निर्माण होते. बंधू भगिनींनो, तुम्ही कमी संख्येने आहात पण घाबरू नका. हे देव जोपर्यंत तुम्ही विस्कटणार नाही, जोपर्यंत तुम्ही कर्मकांडाच्या मागे लागलेला तोपर्यंत, जोपर्यंत तुम्ही ह्याला याचा शेवट करत नाही तोपर्यंत तुम्ही बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपण जगायला पात्र नाही. मला सांगायचा मुद्दा आहे. आणि म्हणून हे सगळं कशात मिळतं, हे शहाणपण कशात मिळतं, तर हे शहाणपण या पुस्तकातून येतं. हे शहाणपण या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. बाबासाहेबांनी problemofrupee नावाचा ग्रंथ लिहिला, रुपयाचा प्रश्न नावाचा लिहिला, Its Origin and Its Solution अशा नावाचा ग्रंथ लिहिला बाबासाहेबांनी. आणि हे पुस्तक एवढं गाजलं की त्यावर एकोणीसशे पस्तीस साली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया स्थापना झाली. आरबीआय, आज जी भारत सरकारची बँक आहे ना, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ज्याला आपण म्हणतो, नोटा छापतात, ज्या नोटा आपल्या हातात आहेत, त्याची निर्मिती बाबासाहेबांच्यामुळे झाली. बाबासाहेबांनी problemofrupee नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथाचं वरून इंग्रजांनी इथं एक बँक उभी केली, भारत सरकारची बँक, रिझर्व्ह बँक. ती बाबासाहेबांच्यामुळे तयार झाली. ती पुस्तकं इंग्रजांनी वाचली, त्यातली प्रश्न इंग्रजांनी वाचली, देशातल्या समस्या इंग्रजांनी समजून घेतल्या आणि मग बाबासाहेब इथल्या इंग्रजांना कळाले, पण आमच्या देशातल्या लोकांना कळालं नाही. देशातल्या सोडून द्या हो, ज्या देशात ज्या जातीत जन्म झाला बाबासाहेबांच्या, त्या आमच्या जातीतल्या भीमसैनिकांना सुद्धा बाबासाहेब अजून कळू नये ही शोकांतिका आहे.
ही शोकांतिका आहे. म्हणून आम्हाला बाबासाहेब पहिल्यांदा समजून घेतला पाहिजे. आम्ही अजून खूप खूप लांब आहे. बाबासाहेबांनी कार्ल मार्क्स का टाकला की आपण शोधायचं लांब जाऊया, ते अजून वाचायचं लांब करूया, पण बाबासाहेबांची पहिली मूळ विचारधारा समजून घेऊया. त्यांनी ते जो शिक्षणाचा मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे साधे मंत्र नाही आहे. कुठे तर गुरुसारखं कानात जाऊन कान मंत्र दिलेलं नाही, कान फुकलेलं नाही कोणाचा तरी. बाबासाहेबांनी जसं खुल्या व्यासपीठावरून सगळ्यांना तो विचार सांगितलेला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. कुणीही शिका, या देशातल्या ब्राह्मणांनी शिका, या देशातल्या चतुर्थ कर्मचाऱ्यांनी शिका, कुणीही शिका, पण शिका. शिकल्याशिवाय पर्याय नाही. आणि शिकायचं असेल की पुस्तकं वाचावी लागतात. बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये फार वाईट दिवस आलेले आहेत, त्यांनी ते अनुभवलेले आहेत. जेव्हा भीमाबाई बाबासाहेबांची आई मुलाला शाळेत जाताना जे नवा ड्रेस घेतलेला आहे, तो कपडा त्या वाण्यानं विकत घेताना मळवलेला आहे, तो मातीत घातलेला आहे, कारण महारांना नवा कपडा घालायला परवानगी नव्हती. बाबासाहेबांच्या बालमनावर तो प्रश्न उभा राहिलेला आहे. घरी गेल्यावर आईला विचारतात की त्या दिलेल्या दुकानदाराला आपण पैसे दिले, पण मी नवा कपडा माझा मातीत का घातला, त्याने माती का लावली त्याला? तेव्हा आईनं भीमाबाईनं बाबासाहेबांना सांगितलं, बाळ आम्ही हलक्या जातीतले आहोत आणि आम्हाला नवा कपडा घालताना माती त्याला घासावी लागते, नवा कपडा घालायची परवानगी नाही. इथल्या धर्मव्यवस्थेनं, इथल्या जात व्यवस्थेनं जी बंधनं आपल्यावर लादली होती ती बंधनं बाबासाहेबांच्या मना बाल मनावर रुजली, ती खोलवर गेली. त्याची उत्तरं शोधण्यासाठी बाबासाहेबांनी पुस्तकाचं वाचन केलं. म्हणून माझ्या मित्रांनी पुस्तक वाचन कट्टा केलेला आहे, त्याचा जरूर वापर करा, कारण जोपर्यंत तुम्ही वाचणार नाही तोपर्यंत तुम्ही वाचणार नाही, तुमचं मरण निश्चित आहे. आम्हाला जयंत्या पाहिजे, आम्हाला मोठमोठ्या डॉल्बी पाहिजे, पण आम्हाला बाबासाहेबांचा विचार नको. या वाद्यामध्ये, या वाद्याच्या गजरामध्ये आणि निळीच्या उधळणीमध्ये बाबासाहेबांचे विचार पायदळी तुडवायला लागलेत, याकडे कुणाचं लक्ष नाही. म्हणून आम्हाला गरज आहे, आम्हाला बाबासाहेबांच्या जयंतीची गरज आहे. आम्ही एकत्र येतोय, आम्हाला उत्साहप्रिय माणसं आहोत, उत्सवप्रिय माणसं आहोत. आम्हाला उत्साह उत्सव फार आवडतात, उत्सव फार आवडतात, नाचायला गायला फार आवडतं, पण आम्हाला गाता गाता वाचता आलं पाहिजे, पुस्तकात काय लिहिलंय हे समजलं पाहिजे, तोपर्यंत आम्हाला कळणार नाही. बाबासाहेबांनी पुस्तक लिहिलं riddles of Ram and Krishna. Ram आणि कृष्णाचं कोडं. राम या देशामध्ये कसा होता, एकोणीसशे शहाऐंशीला फार मोठं प्रकरण गाजलं. त्या पुस्तकाचा आधार घेऊन त्या काळातल्या महाराष्ट्र सरकारनं पुस्तकच रद्द करायचा प्रयत्न केला. त्या काळी आंदोलन झाली, मोठी आंदोलन झाली आणि रिडल्स प्रकरण एवढ्या जोरात गाजलं की त्यामुळं ते पुस्तकाची ओळ आणि ओळ आहे अशी ठेवावी लागली. त्यामध्ये राम काय लेवलचा होता, कृष्ण काय लेवलचा होता हे बाबासाहेबांनी सांगितलं. आम्हाला ते माहीत असेल तरच आम्ही राम फेकून देऊ, आम्ही कृष्ण आमच्या घरातला फेकून देऊ. जोपर्यंत आपण ते पुस्तक वाचणार नाही तोपर्यंत राम आम्हाला कळणार नाही. आम्हाला एक वचनी एक पत्नी म्हणून आम्ही त्याला स्वीकारू. जोपर्यंत आम्ही वाचणार नाही तोपर्यंत राम कळणार नाही.
बाबासाहेबांनी जे लिहिलेलं आहे ते जोपर्यंत आम्ही वाचणार नाही तोपर्यंत आम्हाला बाबासाहेब समजत नाही. आणि म्हणून हे सगळे एकापेक्षा एक विचारवंत आहे. बाबासाहेबांनी फुल्यांना पाहिलं नव्हतं. बाबासाहेबांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा फुले वारलेले होते, निधन झालेलं होतं. तरी पण बाबासाहेबांनी फुल्यांना गुरु मानलं. त्याचं कारण असं होतं कारण फुलेंचे विचार हे या देशातली समाज क्रांती घडवणारे होते. आणि फुले म्हणतात जर तुम्ही वाचाल तरच क्रांती घडू शकते. म्हणजे सगळ्यात क्रांतीचं पहिलं पाऊल हे वाचन आहे. सम्यक क्रांती करायची असेल तर वाचन हे त्याला त्या वाचनाशिवाय पर्याय नाही. परिवर्तनाला वाचनाशिवाय पर्याय नाही. परिवर्तन पाहिजे असेल, बदल पाहिजे असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही, हे बाबासाहेब सांगतात. आणि म्हणून बाबासाहेब अठरा अठरा तास वाचायचे. मी माझ्या कॉलेजमध्ये अठरा तास वाचनाचा उपक्रम घेतला बाबासाहेबांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने. सगळ्या कॉलेजची मुलं मी अठरा तास बसवली होती एका वर्गा एका हॉलमध्ये जवळजवळ एकशे पंचवीस मुलं अठरा तास बसवली होती, त्यांना जेवण खाण देऊन. जोपर्यंत अठरा अठरा तास आपली पोरं अभ्यास करणार नाही तोपर्यंत आपली पोरं अधिकारी होणार नाही. बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की तुमची पोरं म्हणजे आपली पोरं मोक्याच्या आणि माऱ्याच्या जागा जिंकल्या पाहिजेत. आणि मोक्याच्या आणि माऱ्याच्या जागा म्हणजे कुठल्या शिपाई का खराटा मारण्याच्या? मग आमचं भांडण हे खराट्यासाठी आहे, आमचं भांडण चतुर्थ श्रेणीतल्या शिपायासाठी आहे, संडास धुण्यासाठी, महापालिकेतला खराटा मारण्यासाठी आमची भांडणं आहेत. आमची भांडणं बाबासाहेब म्हणतात की त्या महापालिकेमध्ये खराट्यासाठी भांडू नका, त्या महापालिकेचा आयुक्त होण्यासाठी, त्या महापालिकेचा लाल दिव्याची गाडी तुमच्या हातात गाडी येण्यासाठी तुमची पोरं तयार झाली पाहिजेत. आणि ती जर गाड्या तशा यायच्या असतील, लाल दिव्याची गाडी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल, वाचावं लागेल, अठरा अठरा तास बसावं लागेल. हा आदर्श बाबासाहेब आपल्या पुढे देतात आणि स्वतः ते आपल्या आयडॉल आहेत. आणि जर आमचे आदर्श आम्ही विसरणार असू तर आम्ही कधीही घडणार नाही. आमचे आदर्श आम्ही विसरणार असू तर आम्ही घडणार नाही. आमचे आदर्श जर शाहरुख खान, सलमान खान आणि जर एखादी हिरोईन आमच्या कप खिशामध्ये असेल तर आम्ही घडणार नाही. आमच्या पाकिटामध्ये बाबासाहेब पाहिजे, रमाई पाहिजे, जिजाबाई पाहिजे, शिवराय पाहिजे, तरच आम्ही इथल्या संकटावर मात करण्याची ताकद आमच्या मनामध्ये येईल, अन्यथा येणार नाही. म्हणून आमचे आम्ही आदर्श शोधले पाहिजे. आमचे आदर्श कोण आहेत? आणि जर आमचे आदर्श फुले असतील, आमचे आदर्श शाहू असतील, आमचे आदर्श बाबासाहेब असतील, आमचे आदर्श अण्णाभाऊ असतील, आमच्या जिजाऊ असतील, रमाबाई असतील, भीमाबाई आमचे आदर्श असतील, तर आम्ही व्यसनी होणार नाही, आम्ही व्यभिचारी होणार नाही, आम्ही आमचं वर्तन वाईट होणार नाही. आणि जर हे बनायचं असेल तर आमचे आदर्श आमचे भक्कम पाहिजेत. दुर्दैवानं आमचा पायाच लडबडीत आहे. ही इमारत उभीच आहे ना झाली आमची चांगली, आणि ज्या घराची उभारणी चांगली आहे त्या घराचा पाया भक्कम आहे.
तुमच्या घरामध्ये हिंदू धर्माचे सगळे सण तुम्ही साजरे करता, कशासाठी, काय गरज आहे? कुणी तुम्हाला विचारतं का? नका ना करू. तुम्हाला बाबासाहेबांनी सांगितलं ना मी गौरी गणपती करणार नाही, तरी पण गणपती दिवशी खीर करता. आज उद्या बुद्धाची जयंती आहे, सुजाताची खीर सगळ्यांना माहित आहे. उद्या सगळ्या जगभरमध्ये खीर केली जाते. आम्हाला काय हे कळू नये, आमची संस्कृती काय, या आमच्या संकल्पना, आमच्या हे सांस्कृतिक ही जी वेगवेगळी प्रतीक आहे ती आम्हाला का कळत नाही?
नाही काय असं काही ठरलं नाही.
आमच्या प्रतीकांना आम्ही कधी मानणार?
करा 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 करा, मी सांगतो तुम्हाला.
आमची प्रतीकं कधी आम्ही समजून घेणार? आणि ती समजून घ्यायची असतील तर आम्हाला वाचनाशिवाय पर्याय, आम्हाला वाचनाशिवाय पर्याय नाही. जगभर बाबासाहेब कळाले, अमेरिकेमध्ये बाबासाहेब कळाले, लंडनमध्ये बाबासाहेब कळाले, जगभर आफ्रिकेमध्ये बाबासाहेब कळाले. बाबासाहेबांच्या संविधानाची इतकी चर्चा झाली. नेल्सन मंडेला आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, ते गेले, वारले. तुरुंगातून सुटून आल्यानंतर त्यांनी म्हणलं होतं की मी गेल्यानंतर आफ्रिकेमध्ये बाबासाहेबांची जशी घटना आहे तशी मी घटना माझ्या दक्षिण आफ्रिकेला लागू करणार. जगातला सगळ्यात मोठा घटना तज्ज्ञ म्हणतो की बाबासाहेबांचं संविधान काय आहे ते त्यांच्या प्रस्तावनेमध्ये आहे, त्या प्रस्तावनेलाच माझा सलाम आहे. बाबासाहेबांच्या विचाराची जगभर वाहवा होते. बाबासाहेब जगभर कळतात, जगभर राष्ट्राध्यक्ष बाबासाहेबांच्या विचाराचं कौतुक करतात. दुर्दैव असं आहे या देशातल्या जनतेला बाबासाहेब अजून समजलेला नाही. आमच्या तरुणांना, आमच्या युवकांना बाबासाहेब समजलेला नाही. आमच्या तरुणांना एवढंच माहित आहे की आपल्या जातीत बाबासाहेबांचा जन्म झालेला आहे आणि त्यांची जयंती करण्यासाठी वर्गणी गोळा केली पाहिजे आणि वर्गणी गोळा करून आपण नाच गाणं केलं पाहिजे, इथपर्यंत बाबासाहेब माहीत आहे. दुर्दैव आमचं की आमच्या बाबासाहेबांचे विचार आम्हाला माहीत नाही, त्यांची पुस्तकं आम्हाला माहीत नाही. Buddha अँड his Dhamma त्यांनी पुस्तक लिहिलं. मी तुम्हाला आव्हान करतो आज ज्यांना ज्यांना वाचायला येत आहे त्यांनी Buddha अँड his Dhamma मराठीमध्ये ग्रंथ आहे, Buddha आणि त्याचा धम्म इथं पुस्तक असे आहे. हे पहा, इथं आहे पुस्तक Buddha आणि त्याचा धम्म. हे पुस्तक जर आपण वाचलं तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला वाटणाऱ्या ज्या समस्या आहेत, ज्या आपल्या डोक्यामध्ये वाटतं की नाही आता जगण्यात काय अर्थ नाही, काय आपले काय खरं नाही, असं जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा तेव्हा तुम्ही Buddha आणि धम्मा पुस्तक वाचा, तुम्हाला एक नवी ऊर्जा मिळेल, एक नवी चेतना मिळेल. हे या पुस्तकाची करामत आहे. हे बाबासाहेबांनी लिहिलेलं पुस्तक आहे, Buddha आणि त्याचा धम्म. बाबासाहेबांनी हिंदू कोड बी लिहिलं, कितीतरी पुस्तकं त्यांनी लिहिली, कितीतरी पुस्तकं अर्ध्यावर राहिली.
आतापर्यंत बाबासाहेबांचे बावीस खंड बाहेर आलेले आहेत, अजून पंचवीस खंड बाहेर येतील. एवढं साहित्य आहे, एवढं साहित्य बाबासाहेबांनी लिहून ठेवलं. दुर्दैव आमचं, एवढा मोठा हिरो, एवढा मोठा पुढारी या देशाचा, जो आमचा आयडॉल आहे, आमचा नेता आहे, तो आम्हाला वाचता येऊ नये, त्याचं आम्हाला मार्गदर्शन त्यांनी त्या पुस्तकात केलेले ते आम्हाला कळू नये, याच्या इतकं दुर्दैव काय नाही. म्हणून.